जालन्यात महाराष्ट्र किसान सेनेने निदर्शनं केली. या निदर्शनांमध्ये प्रमुख विषय त्यांचा होता की पीक विमा कंपन्यांमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल. आपण पाहू शकतो की अ, किसान सभेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना दिसत आहेत.
साधन नसल्यामुळं, सतत दुष्काळ असल्यामुळं या ऑफिसमध्ये चक्रा मारेल. हे एक भाग म्हणून आपण महाराष्ट्र राज्य किसान सभेनं याचा पुढाकार घेऊन खरोखर आज बी मी बघतोय, ज्या शेतकऱ्याकड फळबाग नसताना विमाची नोंद होती आणि कुठंतरी ती कंपनीचे अधिकारी येतात, दहा पाच हजार रुपये घेऊन त्यांना लाखोचा विमा भेटतो. तर हा विमा जर आमचा अल्पभूधारक शेतकरी कापूस सोयाबीनचा विमा भरत असेल तर त्याला एकही रुपया भेटला जात नाही. आणि ज्या माणसाच्या विमा भरला जातो फळबागचा, त्याच्याकडे कुठलाही डाळिंबाचं झाड नाही, सीताफळाचं झाड नाही, त्यांना लाखो रुपये भेटतात. का की ते पीक विमा कंपनीला तक्रार देतात. ते तक्रारीचे जे कर्मचारी नेमलेले असतात ते सर्वेला गेल्यानंतर कुठंतरी हजार दोन हजार काढून दिले की त्यांना लाखो रुपयाचा फायदा होतो. एक पुरावे आमच्याकडे आहे.
पीक विमा कंपन्यांमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जोपर्यंत ह्या ब- प्रकरणांची चौकशी होत नाही आणि योग्य शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच कायमस्वरूपी चालू राहणार असल्याचं देखील किसान सभेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. अमित कुलकर्णी, न्यूज स्टेट महाराष्ट्रकरिता जालन्याहून.